दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना।
दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना।
दया करना हमारी आत्मा को शुद्धता देना।
दया करना हमारी आत्मा को शुद्धता देना।
हमारे ध्यान में आओ प्रभु, आंखों में बस जाओ।
हमारे ध्यान में आओ प्रभु, आंखों में बस जाओ।
आहेत हे स्वयं शिस्तीने स्काउट्सनी आणि गाईड्सनी स्वतः बाणवायचे असतात. ते नियम आपल्या अंगीकरण आपण करायचं असतं आणि त्याप्रमाणे वागायचं असतं. म्हणजेच स्काउट गाईडचं ध्येय असेल, नियम असतील तर त्या नियमांचं आचरण करणं हे स्काउट गाईडला बंधनकारक असतं. मी मागच्याही वेळेस तुम्हाला सांगितलं होतं की लक्ष समोर हवं. कुणीतरी तुमच्याशी बोलत असतं तेव्हा आपलं लक्ष इकडे तिकडे जाऊ न देता समोर ठेवायचं आहे. भारतात एकोणीसशे नऊ मध्ये स्काउट ही चळवळ सुरू झाली आणि आज आपण
अंधेरे दिल में आकर के परम ज्योति जला देना।
अंधेरे दिल में आकर के परम ज्योति जला देना।
दया कर दान।
गुरुवर्य जगताप साहेबांच्या प्रेरणेतून या ठिकाणी प्रेरित झालेला आहात. घोरपडे मॅडमने आपल्या प्रास्ताविकामध्ये या चळवळीची संपूर्ण योजना, त्यांचं कामकाज आपल्याला सांगितलेलं आहे. मिलिंद सरांनी या चळवळीमध्ये प्रत्यक्ष काम करत असताना आलेले अनुभव आणि मुलांचा सहभाग कशा पद्धतीनं महत्वाचा आहे याबाबतही चर्चा केली. मिलिंद सरांनी उल्लेख केला. मिलिंद सर माहिती आहे तुम्हाला? माहिती आहे ना? कोणते आहेत? हा हा नाहीतर पुन्हा पुन्हा कोणते मिलिंद सर आहे? मिलिंद सरांनी उल्लेख केला की मी मोठमोठ्या ठिकाणी जाऊन आलो.
एकटे जाऊन आले का? कोणाला तरी घेऊन गेले. कोणाला घेऊन गेले? मुलांना. त्या मुलांना काय म्हणतात?
भक्ति का हमें परमात्मा देना.
शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा.
बहा दो प्रेम की गंगा, दिलों में प्रेम का सागर.
बहा दो प्रेम की गंगा, दिलों में प्रेम का सागर.
हमें आपस में मिलजुल.